नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सुरेख डायरी या मराठी यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. मराठी माणसाला काय येतं? ऐका, मराठी माणसाला स्वराज्य उभं करता येतं. मराठी माणसाला राज्यघटना लिहिता येते. मराठी माणसाला पहिली महिला डॉक्टर बनता येतं. मराठी माणसाला संपूर्ण भारतात पहिली मुलींची शाळा उघडता येते. मराठी माणसाला पहिली महिला शिक्षिका बनता येतं. मराठी माणसाला हिंदू हृदय सम्राट बनता येतं. मराठी माणसाला महासंगणक बनवता येतं. मराठी माणसाला भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रवता येते. मराठी माणसाला गान सम्राज्ञी होता येतं. मराठी माणसाला क्रिकेटचा देव बनता येतं. मराठी माणसाला भारताची पहिली महिला राष्ट्रपती बनता येतं. मराठी माणसाला पहिला इंडियन आयडॉल बनता येतं.
प्रिय ही my Marathi.
मला गर्व आहे मी मराठी असल्याचा.